कल्याण उपशहर संघटक विलास मामा रंधवे यांनी प्रभागातील नागरिकांच्या घरोघरी जाऊन श्री गणरायाचे दर्शन घेतले व सर्व नागरिकांना सुख समृद्धी लाभो अशी श्री गणरायाचरणी प्रार्थना केली.
रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाच्या तुझा रंग दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला गोकुल राजा धन्य झाला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा. मन सुंदर सुंदर जसा मोगरा, सदा फुलीचा साज नाचरा. ही जाळी तुझी वाऱ्याशी डोले, रात ताऱ्यांशी बोले. सेवंतीने स्वप्न सजवूया, झेंडू संग भक्ती रमूया. हे कमळा सम निस्वार्थ बनवूया, फुलपाक्षीचे पार्थ बनवूया. पारिजातचा संधी जाते कोणचा बोलीना. या भूमीवर देवांचा तारा अभिमानाने अवतरला, सर्व धर्माचा तूच लाडका, भेद भावना तुला. हे ऋणी तुझे आम्ही कुल राजा, धन्य धन्य देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला गोकुल राजा धन्य झाला देवा.
ह्या ठिकाणी महागणपती मित्रमंडळ आमचं पहिल्यापासून गणपती, आमचा गणपती उत्सव असतोच गणेश नगर ह्या ठिकाणी, पण आमचा रोडवरती असायचा. पण ह्या ठिकाणी मी छोटं मोठं काम केल्यामुळं आम्ही ही एवढी गणपतीसाठी जागा कायमस्वरूपी आम्ही ह्या इथं ठिकले ठेवलेली आहे. महागणपती मंडळाचा अध्यक्ष म्हणून आमचा खास म्हणजे जास्ती मंडळामध्ये जास्त कोणी इन्व्हॉल्व कमी आहेत मंडळ, आमच्या अजून सोसायट्या झाल्या नाहीत, पण दीपक लक्ष्मण जमदाडे हे अध्यक्षपद त्याच्याकडे दिलेलं आहे. आणि आमचे मार्गदर्शन भीमसेन जानू पाटील, रामकृष्ण हरी कल्याण तालुका वारकरी सांप्रदायिकचे, आपला कल्याण परिसर त्र्यंबकेश्वर दिंडी, आणि मी शिवसेना शिंदे गट या माध्यमातून मी ही मंडळाचं आम्ही काम बघत असतो. पण माझ्याकडे असं झालेलं आहे का प्रभाग रचना बदल झाल्यामुळे माझी उभारण्याची आणि दर्शन करण्याची म्हणजे मी ना ह्या मंडळाचा गणपती मी आज इथं पाय दिला, ज्या दिवशी मूर्ती आणली तसं त्याच्यानंतर आजच इथं आलो. का तर मला वार्ड मांडा टिटोळ्यापासून ते पार घोलपनगर, अनुपमनगर, गौरीपाडा अशापर्यंत आहे, म्हणजे माझा कुठं नंबर लागेल त्याची काही खात्री नाही, म्हणून मी माझी काम करण्याची पद्धत मी चालू ठेवलेली आहे वार्डाची रचना बदल झाल्यामुळं. आणि ओपन जर लागलं तर ओपनमध्ये कविता विलास रंधवे किंवा पुरुष जरी असलं तर विलास गोपाळ रंधवे. ह्या ठिकाणी मी सव्वीस जुलै दोन हजार पाचपासून म्हणजे त्याच्या आधी पक्षामध्ये पंधरा वर्षे मी राष्ट्रवादी काँग्रेसचा मी उपाध्यक्षपासून सरचिटणीस कल्याण समदे पद भोगले. पण तवाही त्या टायमाला काय लोकांनी बोलले का भूमिपुत्राला तिकीट असावं, पण माझं म्हणण्याचा मतलब आहे पंधरा वर्षे राष्ट्रवादीमध्ये केले, दहा वर्षे भाजपमध्ये केले आणि आता मी शिंदे साहेबाबरोबर मी एक वर्षे. प्रत्येक माणसाला उत्सुकता असते का माझे काम करण्याची पद्धत बघा. तीस वर्षे झालं माझी विलास रंधवे यांचं जनसंपर्क कार्यालय दहा वर्षाच्या मुलाला जर विचारलं तर तुम्हाला माहीत पडेल का विलास रंधवेचे काम करण्याची पद्धत. विलास रंधवे ग्राउंड लेवलला काम करतो, गल्ली बोळात लोकांच्या समस्या जाणतो. म्हणून माझी अपेक्षा आहे का मला ह्या वेळेस माझी इच्छा व्यक्त करतो का मला ओपनमध्ये जर राहिलं तर पॅनल सिस्टममध्ये मला तिकीट भेटावं आणि पक्षाने तिकीट देण्याचं किंवा पक्षाने माझ्यावरती विश्वास टाकावा, ते काम करण्यास मी पात्र राहीन आणि पात्रता आहे ही जनता दावून देईल मतदानाच्या रूपातून. म्हणून मी जास्ती काय बोलत नाही, पण पक्षाने माझा निगेटिव्ह विचार करावा हीच माझी नम्र विनंती. तर ह्या ठिकाणी महागणपती मित्रमंडळाच्या वतीने इथे कुठलाही सांस्कृतिक कार्यक्रम चालतात, भजन, हरिपाठ अशा स्वरूपाचे कार्यक्रम असतात. आणि आम्ही प्रत्येक ठिकाणी आमचा महिला मंडळ असेल किंवा संघर्ष समिती असेल माझी, आम्ही सर्व गणपतीचे दर्शन घेत फिरत आहोत. माझ्या संगती आनंदजी कोळेकर असतील, सदानंद जाधव असतील, सदानंद घोडके असतील, माझा मुलगा मोठा रुपेश रंधवे असतील आणि नारायण गजानन पाटील, आमचा एक संघर्ष ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्ये आम्ही फिरत असतो. आंबिवली अटाळी व्यापारी मित्रमंडळ आहे माझ्याकडे, माझ्याकडे हा महागणपती मित्रमंडळ आहे, संघर्ष समिती आहे. सर्व ठिकाणी आम्ही गणेश भक्ताचं दर्शन घेतो आणि गणेश भक्तांनी समजा महाराष्ट्राला सुखी आणि समृद्धी देऊ, हा महाराष्ट्रातला मोठा सण आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही गणपती बाप्पाला विघ्नहर्ताला आम्ही साकडं घालतोय आणि आम्ही समदेजण मिळून गणेश भक्ताचं आणि गणेश गणपतीचं दर्शन करून आताच मी नुकतंच कल्याण बेतुरकर पाडा चौधरपाडा करून ह्या ठिकाणी उपस्थित झालो. आणि मी माझ्या घरी सुद्धा जास्त वेळ देऊ शकत नाही गणपतीमुळं, पण काही सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठी मी एक पक्षाचा पदाधिकारी म्हणून फिरावं लागतं.
बोला.
आता या ठिकाणी.